सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे अर्जंटमध्ये विक्रीसाठी निघालेल्या प्रॉपर्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला नंदी स्टॉपच्या जवळ अर्जंटमध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. याची फायनल किंमत 38 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच आपल्याकडे रिंग रोड टच 4 दुकाने असलेली बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. तसेच आपल्याकडे तिसरी प्रॉपर्टी हायवेला 50 बाय 80 2 रोड असलेली खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याची किंमत 5,500 रुपये स्क्वेअर फूट. तसेच अर्जंटमध्ये विक्रीसाठी निघालेला 2 BHK bungalow आपल्याकडे आलेला आहे. या 2 BHK बंगलोचा हा हॉल आहे. दोन्ही बाजूला विंडो, समोर kitchen, storage room, toilet bathroom, वरील जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच वरील बाजूला आकर्षक अशी POP करण्यात आलेली आहे. या 2 BHK बंगलोचा हा हॉल पाहिल्यानंतर आता आपण याचं किचन, स्टोरेज रूम पण पाहणार आहोत. या ठिकाणी अशी किचन आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे या 2 BHK बंगलोचा हा किचन आहे. युटिलिटी एरिया अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. या 2 BHK बंगलोची साईज आपल्याला 800 स्क्वेअर फूट पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी स्टोरेज रूम, या ठिकाणी आपण चाइल्ड रूम वगैरे करू शकतात. या ठिकाणी हॉल, या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी इंडियन टॉयलेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच बेसिन, वरील बाजूला जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या देण्यात आलेल्या आहेत. वरती आपल्याला 2 टॉयलेट बाथरूम आहेत, एक मास्टर बेडरूम आणि एक सेपरेट टॉयलेट बाथरूम वरील बाजूला पाहायला भेटणार आहे. या बाजूला 2 बेडरूम आहेत. या ठिकाणची पहिली बेडरूम, वरील बाजूला POP. या 2 BHK बंगलोची किंमत ओनरनी फक्त 55 लाख अशी सांगण्यात आलेली आहे. ही मास्टर बेडरूम आहे. याला कॉमन टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे 55 लाखाच्या जवळपास असेल तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क करून हा 2 BHK bungalow घेऊ शकतात. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम सुद्धा देण्यात आलेले आहे. हे वरील बाजूची सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.